ए ए शेरा, तू शूटिंग घ्यायला का बोन पकडायला? इकडे ये, कडेला आहे. ए, लवकर ये कडेला. अरे अरे अरे, काटकर सर,
ये जात नाही पुढे, जात नाही.
काटकर सर.
घ्या शॉर्ट्स घ्या.
सर, थोडस पुढे आला तर बरोबर.
नाही मला पण त्याचं मी कौतुक करतो. आदम मास्तरांचंही मी कौतुक करतो की मी त्यांना नेहमीच म्हणतो, तो गरिबीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि ज्या तऱ्हेनं तो त्यांनी एक प्रोजेक्ट केला, हा दुसरा प्रोजेक्ट करतो, त्याचं मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे राजकीय पक्षाच्या असलं म्हणून त्याचा द्वेष करणं, त्वेष करणं अशा प्रकारे भूमिका असता कामा नये.
साहेब,
त्यांनी येणार नाही म्हणणार, तुम्ही ऑफर दिलं म्हणणार, हे अस्थिरता निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे का आगामी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी?
ते आता मला माहिती नाही, पण आपण आपल्या भूमिकेशी स्पष्ट असणं हे प्रत्येक राजकीय पक्षाचं काम आहे आणि त्यामुळं अशा प्रकारची काही विचारसरणी वाढू शकणार नाही.
साहेब, अ, सोलापूरच्या दृष्टी
आणि हा खरा संदेश त्यांनी दिला सावरकरांनी जो केला, तर तो जो प्रचार आहे तो तो त्यांनी केलाच नाही आणि उलट अस्पृश्यता वाढवण्याचं काम तिथं होतं.
साहेब, आगामी लोक
म्हणून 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 आम्ही त्यांना मी सांगितलं, माझ्याकडे तुम्ही बघितलं असेल,
एक मिनिट.
हो, घ्या ना.
माझ्याकडे सगळे ग्रंथ आहेत सा सावरकरांचे, पण त्यांना नेमकं जे सोयीचं आहे ते करतात.
सावरकर सावरकर
त्याला आपण काय
मग भाजपला कळालं नाही सावरकर असं म्हणायचं? भाजपच्या नेत्यांना कळालं नाही.
सांगितलं ना, अतिशय स्पष्ट सांगणं बरोबर नाही ना.
काय करायला?
पण दलितांच्या विषयी सावरकर त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं काम आहे, ते त्यांना समजलेलं नाही असं मी इथंच नाही. जगन्नाथराव जोशी आणखी कोण होते, तर दिल्लीला द्विराष्ट्रीय पद्धतीचं एक भाषण होतं, त्यावेळेस मी केलं. रा राष्ट्रीय सरसंघाचे संचालक होते त्यांच्याही पुढे बोललेलो आहे.
काय हात
हे काही मी लपून छपून नाही.
एक तरी वद्य आहे माझं.
ओके.
साहेब, आगामी लोकसभा पाहता ही
सुद्धा मी नाटकामध्ये कामं केलेली आहेत, स्त्री पार्टीसुद्धा काम केलेलं आहे.
साहेब, आगामी लोकसभा पाहता.
नाही, खरं तर अ, साहेब, ह्या भेटीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काही चर्चा झाली का? किंवा कारण अशी चर्चा एक सम- बाहेर येते, त्याबद्दल एक चर्चा झाली आणि आपण भरभरून सावरकरांचं कौतुक केलं असं देखील बोललो.
थोडं तिकडे जाता जाता येते का? तुझा हात आला पुढे.
नाही नाही, सावरकरांच्या विषयी मी तर नेहमीच बोलतो की त्यांना त्यांना देखील सांगितलं की सावरकर त्यांना कळलाच नाही म्हटलं की सावरकरांनी पतित पावन मंदिराच्या वेळेस
सर, आवाज.
शंभरावं त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण दिलं.
साहेब
ते चांगली प्रथा आहे. त्यांनी म्हणजे आपला संपर्क मंत्री, पालकमंत्री येतात, त्या लोकल लीडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
येस.
नाहीतर ते पार्टीचं होऊन जातं. पण त्यांनी ते तसं केलं नाही, सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे, ती सुसंस्कृत आहे.
साहेब, अ, नाट्य चळवळीत आपण देखील काम केल्याच्या आठवणी तुम्ही सांगितलात त्यांना, असं तेही म्हणाले.
वाटतं असं ते वाटतं त्यांना.
ऑफरकडे आपण कसं पाहताय जाहीर
आता ते प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय बोलू शकतो, मॅच्युअर.
त्यांनी असंही म्हणाले की सुशील कुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे दोघे आले तर भाजपमध्ये त्यांचं स्वागतच आहे. ते तुमचंही नाव घेतलं.
स्वागत तर करणारच ना, स्वागत आल्यानंतर स्वागत केलं
साहेब, भाजपचे नेते आशिष देशमुख ते असं म्हणतात की दोन.
तर कसं सांगणार.
पण चंद्रकांत दादा असं देखील म्हणालेले आहेत की.
आशिष देशमुख असं म्हणाले तर संजय राऊत तसं म्हणाले, असं मी आता थोडं शांतपणे बसून बघितल्यानंतरच तुम्हाला सांगू शकेन. आशिष देशमुखांना कोण कोण विचारेन, अरे कुठले दोन माजी मुख्यमंत्री म्हणताय असं विचारेन, पण त्या दोन माजी मुख्यमंत्र्यांमध्ये सुशील कुमार शिंदे नक्कीच नाही.
सर, दौरा कसा सर,
दादा, रोड शो रोड शो होणार आहे का?
संदर्भात काय? रोड शो आणि रोड शो असणार आहे.
मोदींचा दौरा कसा असेल की मिनिट टू मिनिट चालेल का?
आता तरी असं वाटतंय की त्यांना एका दिवशी तीन कार्यक्रम आहेत आणि वेगवेगळ्या राज्यात आहेत. पुढचा कार्यक्रम मला वाटतं त्यांचं बंगलोरमध्ये आहे. त्यामुळे बहुधा ह्या पंधरा हजार घरांचं लोकार्पण त्यांचं खूप दिवस पेंडिंग होतं, म्हणजे कार्यक्रम पेंडिंग होता, तेवढ्या करून ते लगेच जातील असं माझं मत आहे. माझा प्रयत्न असा चालला आहे की सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी दर्शनाला यावं, त्याला जोडून एक छोटासा रोड शो करावा. पण त्यांचं कार्यक्रमाचं ठिकाण जे आहे ते कुंभारी आहे, तिथे तीन हेलिपॅड केले, मग तिथे उतरा, गावात या, पुन्हा तिथे जा, हे त्यांच्या वेळापत्रकात बसत नाही असं दिसतं आहे. पण असाही विषय आला आहे की अजूनही यात्रा, गड्डा यात्रा चालू आहे, वीस तारखेपर्यंत चालू आहे, खूप गर्दी आहे. ते आज आमचे राज्याचे अध्यक्ष बावनकुळे जाणार होते, मग गर्दी पाहता ते म्हणाले मी आता एकोणीसला जाईल. त्यामुळे जर मोदीजींच्या मंदिरात जाण्याचं ठरलं तर भाविकांनाही खूप त्रास होऊ शकतो आणि मोदीजी अशा विषयात खूप आग्रही असतात. पण माहीत नाही, पण त्यांना बरेच दिवस सिद्धेश्वराचं दर्शनही घ्यायचं आहे. तर एखाद्या वेळेस तेवढ्यापुरते आले असंही असंही होईल, रोड शो होणार नाही. पण अजूनही काहीच आम्ही आमचा प्रस्ताव मांडायचा असतो. दिल्लीहून अजूनही हा हे टाईमटेबल आलं साडे दहा ते बारा
किती एक तास?
ए, हलू नका.
दीड तास आहे. त्याच्यात ते पाहणी पण करणार, एक एक फ्लॅट ते पाहणार, त्याच्यानंतर बाकीची सगळी उद्घाटन स्टेजवर होणार.
दादा, तुमच्या त्या विचारमंथनच्या बैठकीमध्ये.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष आहे.
माननीय मोदीजी हे वेगवेगळ्या वेळेला सोलापूरला आले आहेत आणि प्रत्येक वेळेला सोलापूरच्या सर्वसामान्य माणसाने उत्स्फूर्तपणे त्यांच्या सभांना उपस्थिती लावलेली आहे. आणि आता थोडं कार्यक्रमाचं ठिकाण दूर आहे, जवळजवळ बारा किलोमीटर लांब आहे. जाण्या येण्याच्या सुविधा इतक्या अजून झाल्या नाहीत तिथे. तरीही पूर्ण जो मंडप आहे, जवळजवळ एक लाख संख्येचा हा मंडप जो आहे तो भरेल. याचं कारण पूर्ण जिल्ह्याभरातून लोक उत्स्फूर्तपणे सकाळपासून येऊन आपापले सीट पकडणार.
तर आशिष देशमुख असं म्हणतात की काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आपण कशा पद्धतीने बघताय?
सुशील कुमार शिंदे देखील माजी मुख्यमंत्री आहेत.
हे मला मला माहितीच नाही. म्हणजे आशिष देशमुख असं म्हणाले हे पण माहिती नाही, कारण माझे राज्याचे अध्यक्ष चंद्र
हात हात
अनिल, लय चाललंय मोबाईल पुढं तुझं.
घ्या घ्या, जे लागणार आहे त्यांचं लागणार त्यांचंच घ्या. ओके सर, साहेब संयुक्तिक बाईट घ्यायची का?
नाही नाही नाही. अरे बाबा, साहित्य संमेलनाला ते
सर सर त्या जे असेल ते जे असेल ते
जे असेल ते जे जे असेल.
अठ्ठ्याऐंशीव्या नाट्य संमेलनाला सोलापूरला झालं होतं.
कोणाचा लाईव्ह चालू आहे?
त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय ऊर्जा मंत्री होते आणि त्या नाट्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. अठ्ठ्याऐंशीव्या संमेलनानंतर आता शंभरावा पुन्हा सोलापूरला आहे. म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावा आहे, पिंपरी चिंचवड आत्ताच झालं, तसं सोलापूरला आहे. त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, अठ्ठ्याऐंशीवा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते.
कुणाचा चालू आहे पण?
म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो
अनिकेत हात वर घे.
झालं.
की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं.
तुझा अंगाने आणला का तू ऍडजस्ट कर.
त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
दादा, निमंत्रण स्वीकारलंय.
दादा, खरं तर आता आज सकाळपासून आपण देखील पाहिलं असेल की सुशील कुमार शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आलेली आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी असंच विधान केलेलं होतं. कसं पाहते पक्ष याकडे की
नाही, अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला तरी पाठवणार की नाही असं कोणी म्हटलं असेल.
हे काढा
नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत. आत्ताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं
त्यामुळे
दादा, खरं तर पण
की एक
इतक्या
एक
मोठ्या
इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो.
एक
ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण नाही.
पण दादा, खरं तर प्रणितीताई या खूप तडून तडफदार आहेत आणि नेतृत्व क्षमता चांगली आहे, कारण तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेत.
दादा, तरुण
असे नेते आपल्याकडे
आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की जे ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडवणार नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणि प्रण प्रणितीताई या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बी जे पीने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
मोदी साहेब.
बिहार न्यूज आली की.